कांद्यापासून बांधवपर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता अद्भुत हु पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत तर मित्रांनो आपण सर्वांनी आता थमनेल पाहितलो आपण सर्वांनी आता टायटल वाश वापलो सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हर पार पण कधी सध्याच्या कंडिशनचा हा जो लाख मोलाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव हा या ठिकाणी पाच हजार पार राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहेत की अखेर बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार कांद्याचा पार चार पार। जर या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवां जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहायला हवा जेथे व्हिडिओ पाहत असताना आपल्याला आवडल्यासारखं वाटेल त्या ठिकाणी व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करो चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल बिल ऑल कराय आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत तर मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मुलाचा सवाल की अखेर बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार या ठिकाणी कांद्याचा हा पाच हजार पाच जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्ताकार बांधवांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर यासाठी सध्याच्या कंडिशनला भारताचं बांगलादेशशी बांगलादेशचं कांद्याशी व कांद्याचं भारतीशी म्हणजे या तिघांचं आपआपसात काय नातं आहे आणि बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये खरंच कांदा भाव हा पासार होऊ शकतो का तर यासाठी भारत आणि बांगलादेश यांचं कांद्या बाबतीत असणारं रिलेशन काय आहे ते प्रथम समजून घेणं गरजेचं आहे जर हे रिलेशन आपण सर्वांनी समजून घेतलं तर तुम्हाला शंभर टक्के सांगू इच्छितो की बांगलादेशमुळे कशा पद्धतीनं कांदा पाच आर होऊ शकतो हे सुद्धा तुमच्या या ठिकाणी लक्षात येईल तर बघा मित्रांनो आपण जर बघितलं तर दरवर्षी भारत हा कांद्याची जेवढी निर्यात करतो त्याच्यापैकी तेहतीस टक्के निर्यात ही एकट्या बांगलादेशला होत असते म्हणजे उदाहरण जर सांगायचं झालं तर तीन क्विंटल कांदा जर भारत हा निर्यात करत असेल तर त्यापैकी एक क्विंटल कांदा हा कुणाला जातो फक्त आणि फक्त बांगलादेशला मग अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशची कांदा आयात देशातील कांदा बाजारभाव निश्चित करत असते जर आपण बघितलं तर यंदाच्या वर्षी बांगलादेशमध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याचा अजिबात शिल्लक साठा नाही आणि बांगलादेश हा भारताच्या जवळ आहे पण इतर जे कांदा उत्पादक देश आहेत त्यांच्यापासून फार अंतरावर आहे याच्यामुळे बांगलादेशला भारताकडून कांदा घेण्याशिवाय गत्यंतरसुद्धा नाही म्हणून बांगलादेश आता पुढील तीन महिन्यात म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात भारतातून मोठ्या प्रमाणात कांद्याची आयात करणार जशी जशी बांगलादेशची कांदा आयात वाढणार तसा तसा कांद्याच्या बाजारभावाला या ठिकाणी जो आहे मित्रांनो उच्चांक दराचा लेव्हलचा असणारा सन्मान मिळणार आणि या ठिकाणी जर आपण विचारात घेतलं तर या अनुकूल कारणामुळे भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा बांगलादेशमुळे प्रचंड वाढताना दिसू शकतो आता अशा परिस्थितीत जर विचार केला तर बांगलादेशची कांदा आयात जुलैपासून सुरू होईल पण ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात ही कांदा आयात प्रचंड वाढणार दुसरी महत्त्वाची गोष्ट की देशामध्ये कांद्याचा शिल्लक साठा सुद्धा कमी आहे जो आपण चांगल्या गुणवत्तेचा कांदा म्हणत आहोत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात ठेवायला हवी की मित्रांनो ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये भारतातील कांद्याचा शिल्लक साठा कमी होणार व बांगलादेशची कांदा आयात मोठ्या प्रमाणात वाढणार यामुळे ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारात जर कांद्याचा भाव पाचार पार पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत तर अशा परिस्थितीत कांदा विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते सध्याच्या कंडिशनला कांदा अजिबात विक्री करू नका जर आपण थांबून ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यावर कांदा विकला तर मला वाटते आपल्या सर्वांना पाचाराचा बाजारभाव हमखास मिळेल ज्यामुळे आपल्याला खूप खूप फायदा तर हे होतं आपल्या प्रश्नाचं उत्तर की बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कधी होणार पाचार पार तर मित्रांनो हा असणारा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पात्र आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा कांदा उत्पादक कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करा नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे प्रतिक्रिया आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओचा आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे बळीराजाचे कांदा उत्पादक शेतकरी मित्राचे आज वेळेला आपला मित्र उदयला मनापासून बांधतो खूप खूप आभार